कडब्याची उंची कमीत कमी सात आठ फुटापर्यंत ह्या कडब्याची उंची आहे.
हा.
ह्याच्यापेक्षा लहानही कडबा असतोय.
बर.
जशी आपल्याला ऑर्डर येईल त्या पद्धतीने आपण कडबा पोच करतोय.
हम्म.
आता हे कमीत कमी सात फुटापर्यंत कडबा आहे, साडेसात सात फुटापर्यंत कडबा जातोय.
बरं. आणि आत- नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आपण आज सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यामधील मुंडेवाडी या दुष्काळग्रस्त भागामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आपण अ, बघत असतो की पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं त्या भागामध्ये फक्त आणि फक्त ज्वारी, करडा आणि हरभरा ह्या अशा तीन प्रकारचे धान्य या ठिकाणी पिकवले जातात. तर मित्रांनो, वर्षातून एकच त्या ठिकाणी पीक घेतले जाणारं गाव म्हणजे त्या ठिकाणी मुंडेवाडी. तर आपण आज या शेतकऱ्याला विचारूया की बाबा कशा कशा पद्धतीनं ज्वारीचा त्या ठिकाणी खर्च असेल किंवा लागणीपासून काढणीपर्यंतचा जो काही खर्च आहे तो कशा पद्धतीने होतोय हे आपण त्यांना विचारू आपण. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, दयानंद सुरेश चौगुले, राहणार मुंडेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे. आपलं शिक्षण काय झाले?
शिक्षण दहावी, I T I electrician.
ठीक आहे. आता एवढं I T I electrician करून तुम्ही शेतीकडे वळलाय, तर आता तुम्ही अं, ह्या महाराष्ट्रातील लोकांना काय सल्ला द्याल की बाबा शेती करावी का शिक्षणाकडे वळून आपण नोकरी लागलं पाहिजे?
कसं आहे, ज्या माणसांना शेती कमी आहे त्यांना काय उद्योगधंदा केल्याशिवाय पर्याय नाही. पण जे माणसं शेतो शेती असून जे नोकरीला जातात त्यांचा काय उपयोग नाही. आपली आपली शेती करणे आणि आपला पण कुणाच्यात न कामाला जाता आपला आपला स्वतःचा वैयक्तिक धंदा करणे हे त्यांना केलं पाहिजे.
बर,
जर स्वतः त्याच्या ठिकाणी ज्या माणसाला शेती नाही ते एखाद्या गरीबाचं पोरगा बाबा काम करून नोकरी करून खाऊ शकते. तर तुम्ही जर शेती असून पण नोकरीला जात असाल आणि शेती नसून पण नोकरीला जात असाल त्याचा काय उपयोग आहे?
बरोबर.
शेती असणाऱ्यांना शेती करावीच.
म्हणजे सा- ठीक आहे. आता तसंच जी काही पशुपालक शेतकरी आहेत यांना त्या ठिकाणी सुका चारा म्हणून ह्या कडब्याचा त्या ठिकाणी पुन्हा भुसा तुरीचा असेल किंवा क- अं, हरभऱ्याचा भुसा असेल, ह्या भुसा देखील आपल्याकडे मिळतो का?
हरभरा भुसा भेटतोय, तूर भुसा भेटतोय आपल्याकडं.
बर
हा तो सीझनला असतोय. हरभरा तूर भुसा असतो ते नोव्हेंबर ते जानेवारी ह्या दोन अडीच महिन्याच्या कालावधी मिळतोय. आणि हरभरा भुसा जानेवारी ते फेब्रुवारी. हरभरा भुसा जास्ती दिवस सीझन चालत नाही, दोन महिन्याच्या आसपासच चालतोय हरभरा भुसा पण. आणि फेब्रुवारी पासून आपला कडब्या धंदा चालू होतो.
बर. आता कडब्याचा धंदा तुम्ही सांगितलं, तर कडब्याला आता सध्या काय दर चालू आहे?
कडब्याला जागेवरती चालू आहे तेरा रुपये, चौदा रुपये कडबा बघून पंधरा रुपये पर्यंत.
हम्म.
एक नंबर कडबा जातो आपला चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, तेराशे रुपये, म्हणजे कडबा बघून.
बरं. आता तुम्ही मला सांगा, जर समजा एखादा शेतकरी समजा पुण्यामधील किंवा लांब सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड अशा ठिकाणी जर असेल, त्याला साधारण एक दहा हजार वीस हजार जर कडबा पाहिजे असेल तर तुम्ही देऊ शकताय का?
हा, शंभर टक्के देऊ शकतोय आपण. ते कसं असतंय, कडबा कुठल्या पद्धतीचा त्यांना कडबा पाहिजे, लहान ताटाचा पाहिजे, मोठ्या ताटाचा पाहिजे, बुडका कापलेला पाहिजे, ह्याच्यात मध्ये दोन तीन प्रकारचा कडबा मिळतोय आपल्याला.
हम्म.
जर आपण जर बुडका कापलेला कडबा घेतला तर एक दोन रुपयांनी तुम्हाला स्वस्त मिळतोय.
हम्म.
आणि जर त्यांना फक्त जनावरांचं फक्त पोटच जर भरायचं असेल त्या कडब्यापासून तर आपल्याकडे मोठ्या ताटाचा म्हणजे वड्याला आणि वगळीला जो कडबा असतो ते दांड कडबा असतो, फक्त त्याची कुट्टी भरपूर पडते आणि जनावरांची त्यांना पोटं भरते.
हा. हम्म.
आणि ज्या काय जनावर ज्या काय मालकांना वाटते बाबा आपलं आता रेसची जी बैल असते आपली रेसची बैल, त्याला त्यांना कडबा असा लागतोय की त्याला कणीस लागलेलं नसते, त्याला आपण बांड म्हणतो आपण, ह्या शिवारात त्याला बांड म्हणलं जातं.
हम्म. हम्म. हा.
त्याला काय नाही, तो आपला कडबा ह्या कडब्यापेक्षा तो महाग कडबा जातो आणि फक्त आणि फक्त ते रेसच्या बैलांनाच घालते तो तो कडबा.
हम्म.
आणि आपला साधा कडबा असा भेटतोय जेव्हा कंसाय ते पालेदार एक नंबर कडबा तेरा चौदा रुपयापर्यंत आपला मिळतोय.
हम्म. बरं, आता ही जो तुम्ही कडबा विकताय तर या कडब्या कुठल्या कुठल्या व्हरायटी कुठल्या जातीचं कडबा असतात?
दगडी आहे, मालदांडी आहे, देशी आहे, हा हे दोन तीन प्रकारचे कडबा आहे.
बर, म्हणजे दगडी, मालदांडी आणि दिशी या तीन प्रकारचा कडबा आपल्याकडे.
हा हा आणि ते हाबरेट एक नवीन झाले, ते लोक पिशवीतले फिरते ती, ते हाबरेट उंच ताटं जाते ती आणि असं पिसारा फुलले आणि त्याचं थोडं हे होतंय कंस, त्याचा काय उपयोग नाही.
हम्म. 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 बर
सगळ्यांनी आपण शेती ह्याच्या देशी बियाणंच करावे असं माझं तरी एक मत आहे.
बरं, आता ही झाला कडब्याचा विषय, पण ही कडबा पिकवण्यासाठी ज्वारी पिकवण्यासाठी तुम्ही सुरुवातीला काय रासायनिक खत किंवा शेणखत असा काय वापर करताय का?
जास्तीत जास्त शेणखत, रासायनिक खते आपल्याकडे जास्ती नसते, असतंय पण ठराविक जण पेरते बाबा ज्यांनी खतच शेतामध्ये टाकलं नाही तर ते वीस वीस झिरो ते किसान एरिया हे दोन्ही तिन्ही पेरतात,
हा. हा. हम्म हम्म. म्हणजे ज्या शेतकऱ्यानं शेणखत किंवा असला गावखत टाकलेला नसतोय अशा शेतकऱ्यांनी रासायनिक खतं टाकतात म्हणा.
टाकते टाकते.
सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे आपण जे काय कडबाची पोच देत आहे, म्हणजे समजा वेगवेगळ्या ठिकाणी पोच देत आहे, तर कुठल्या कुठल्या भागात कशा कशा रेटने आपण कडबा पोच देत आहे?
हम्म हा आता कसं आहे, आता हे जे काय कडबा आहे मालक, एक मिनिट तुम्हाला दाखवतो, तिथंच ना तेव्हा हे कमीत कमी
हम्म. हम्म. आता ही तुम्ही आता जी दोन पेंड्या दिल्या, कडब्याची साधारणपणे उंची किती असते?
सगळे कडब्याची उंची कमीत कमी सात आठ फुटापर्यंत ह्या कडब्याची उंची आहे.
हा.
ह्याच्यापेक्षा लहानही कडबा असतोय, जशी आपल्याला ऑर्डर येईल त्या पद्धतीने आपण कडबा पोच करतोय.
बर. हम्म.
आता हे कमीत कमी सात फुटापर्यंत कडबा आहे, साडेसात सात फुटापर्यंत कडबा जातोय.
बरं, आणि आता ही एक पेंडी साधारण तेरा ते चौदा रुपये पर्यंत जाते.
हा तेरा ते चौदा रुपयेपर्यंत जाते जागेवर, तेरा ते चौदा रुपये जागेवर पिंडीचा दर आहे. आणि हे कडबा आपण सांगली, सातारा, कराड, कोल्हापूर, मिरज आणि पुणे, पूर्ण पुण्यात जिथं हे कमीत कमी साडेतीनशे ते चारशे किलोमीटर अंतरावरती आपण हा कडबा पोच करतोय.
बरं, ठीक आहे. जर समजा आता आमच्या युट्यूब चॅनलला बघून जर कोणी आपल्याला संपर्क साधाय म्हणलं तर तुम्ही त्यांना द्या चला कडबा.
हा शंभर टक्के आपण कडबा पोच करणार की.
आपला मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव एकोणसाठ एकतीस एकोणऐंशी ब्याण्णव, दयानंद चौगुले, राहणार मंगळवेढा, मुंडेवाडी,
आपलं नाव सांगा, पत्ता, मुंडेवाडी, तालुका मंगळवेढा.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, आता सध्या ज्वारीचा भाव काय चालू आहे आपल्या मंगळवेढा तालुक्यामध्ये?
ज्वारीचा भाव चालू आहे की साडेचार ते पाच हजार रुपये क्विंटल.
क्विंटल म्हणजे साधारणपणे हा
ज्वारी बघून ज्वारी बघून काय ज्वारी तांबडी आहे, काय थोडे मध्यंतरी पाऊस पडला होता, त्या पावसामुळे थोडी काय ज्वारी काळपट पडले आणि थोडा ज्या भागात नाही पाऊस पडला तिथे ज्वारी एकदम पांढरी शुभ्र आहे.
हम्म हम्म हम्म
तो पाच हजार रुपये क्विंटलच्या ज्वारीच देत नाही.
बरं ठीक आहे. तर आता जे शहरामध्ये राहणारे लोक आहेत यांना जर सकस आहार म्हणून जर ज्वारी आपल्या मुंडेवाडी भागातील किंवा इकडले प्युअर पावसावर येणारी जर ज्वारी लागणार असेल तर आपल्याकडे भेटेल का ती?
शंभर टक्के भेटणार की ज्वारी
बरं, कशी क्विंटल देणार तुम्ही ते?
पाच हजार रुपये क्विंटल.
हा, पोच का इथं आल्यानंतर?
नाही, इथून घेऊन जायची त्यांनी पाच हजार रुपये क्विंटलना.
तर आता दादा मला सांगा, आपण आता या ज्वारीचा त्या ठिकाणी पीक घेतोय, तर या ज्वारीला लागणीपासून ते काढणीपर्यंत साधारणपणे काय प्रोसिजर असते आणि किती खर्च येतोय?
हा साहेब बराच याला खर्च आहे. पाळे मारायला एकरी सहाशे रुपये आहे.
बर.
परत ना नांगर जर मारायला झालं तर बावीसशे रुपये एकरी नांगर आहे. खर्च याला भरपूर आहे.
हम्म
परत ना ती ज्वारी पेरायला सातशे आठशे रुपये बैल घेतात.
एकरी.
आणि हा आणि आता ट्रॅक्टर आलाय, ट्रॅक्टर आल्यामुळे थोडस सोयीस्कर झाले. ट्रॅक्टरवाले कोण पाचशेने घेते आणि कोण सहाशेने एकरी पेरून काढते. परत त्याला जे आपण आतमध्ये तण उगवतंय, आपण एवढं मोठं शिवार आहे की वीस वीस पंचवीस पंचवीस एकरात आपल्याकडे शिवार आहे, त्याच्यामध्ये आपण हे लावू शकत नाही, म्हणजे आतून मजूर लावू शकत नाही.
हम्म मजूर लाव. हम्म
त्याच्यासाठी ती आपल्याकडे बैलाने कोळपा आणि डोबा असते, डोबं म्हणलं जाते त्याला, ते आपण ते आतनं घालायला ते सातशे रुपये एकर आहे.
बरोबर ना. हा बर बर.
आणि ते पुढचा खर्च आहे बराच आहे त्याला अजून.
हम्म
आणि हे कसं आहे, बिगर पाण्यावरची शेती असल्यामुळं कधी परवडती, पाऊस पडला तर परवडणार, नाही पाऊस पडला तर काही साहेब परवडत नाही, सगळं बांधून जाते, काय ना गुडघ्याला मांड्याला येते. पाऊस नाही पडला तर शेतकऱ्यांचं सगळं मंगळवेढा शिवारातील किंवा मुंडेवाडी शिवारातील हे बोरा शिवारातील हे हजारो एकरची काय जमीन आहे त्याचं सगळं नुकसानच आहे
हा म्हणजे पूर्णतः हे सगळं पावसावर अवलंबून शेती आहे म्हणायचं.
पूर्णपणे पावसावर. पाऊस नाही पडला तर साहेब प्यायला सुद्धा पाणी नाही.
हा, ते म्हणत आहे एक ठिकाणी मी ऐकून आहे की बिन पाण्याची मुंडवडी म्हणून आपल्या गावाला नाव पण त्या ठिकाणी पडलेलं आहे.
हा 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 बरोबर आहे. पहिलं वडलोपार्जित नाव होतं, आता पाणी आहे.
हम्म बर.
आता पाण्याची काय नाही, नदीवरनं दोन पाईपलाईन आहेत पाण्याची. आता मला कळते असं तर पाण्याची अडचण ह्या मुंडेवाडी गावाला नाही, पण अगोदर जे आमचे आजोबा पंजोबा होते त्यावेळेस आमच्या शिवाराला पाणी कुठल्याही पद्धतीचं नव्हतंच.
अच्छा.